नमस्कार मंडळी, आज घेऊन आले आहे मी vlog व्हिडिओ. तर mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर पश्चिम महाराष्ट्रात भरणारी सगळ्यात मोठी पुसेगावची यात्रा व त्यामधील सेवागिरी महाराजांच्या मंदिरातले आम्ही घेतलेलं दर्शन, त्याचबरोबर तिथे केलेली खरेदी आणि नवीन वस्तूंचे स्टिकर कसे काढायचे भांड्याचे, अगदी तेही एका सेकंदात, तेही ट्रिक दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. काय होतं, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहता आणि व्हिडिओला व्ह्यूज पण बऱ्याच येतात, पण व्हिडिओला लाईक्स भऱ्या येत नाहीत. तर व्हिडिओला लाईक करा, कारण की व्हिडिओ खूप खूप छान होणार आहे. कारण की पुसेगावातली जत्रा म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, एकदम महाराष्ट्रातली तरी किंवा सातारा जिल्ह्यातली तरी फेमस जत्रा आहे. ते दहा ते पंधरा दिवस ही यात्रा चालू असते. तर चला तर मग तिथे बैलगाडा शर्यत होते आणि इथला जे बैलगाडा शर्यतीचा जो असतो तो मान खूप मोठा असतो. तर चला तर मग बैलगाडा शर्यत तीन दिवसापूर्वी झालेली आहे. आपण चाललो आहे सेवागिरी महाराजांच्या दर्शनासाठी. तर आम्ही गेल्या गेल्या प्रथम मंदिरात गेलो आणि सेवागिरी महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतलं आणि इतरही देवांचं वगैरे दर्शन घेतलं तिथं असलेल्या. त्यानंतर रथाचंही दर्शन घेतलं. तर मी आम्हा मी काही मंदिरात गेल्या व्हिडिओ बनवला नाही, कारण की गेलो कारण की आम्ही देवदर्शनाला गेलो होतो. महत्त्वाचं म्हणजे आम्हाला रथा दिवशी येणं झालं नाही. तर मग कमीत कमी भक्तिभावाने तरी देवाचे आपण नमन केलं पाहिजे, पूजन केलं पाहिजे. भक्तिभावाने एकतर पूजा वगैरे केली पाहिजे आणि पायाही पडलं पाहिजे. म्हणूनसाठी मग मी त्यामध्ये व्हिडिओ बनवलेला नाही, बाहेर आल्यानंतर बनवला. जी ही गोष्ट केली ती भक्तिभावाने करावी. तर तुम्ही पण बघू शकता रथ असा असतो, खूप छान असतो. आणि त्याचबरोबर सेवागिरी महाराजांचा फोटोसुद्धा आहे, तुम्हीसुद्धा दर्शन घ्या. अगदी तुमच्या पण मनातील सर्व इच्छा सदिच्छा पूर्ण होतील सेवागिरी महाराजांच्या कृपेने, दत्तगुरूंच्या कृपेने, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने. तर चला तर मग आम्ही गेलो नंतर ना मग तिथेच जवळ असलेल्या बघू शकता किती रोडवरती दोन्ही बाजूने अगदी दुतर्फा दोन्ही साईडला खूप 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 अशी गर्दी झालेली आहे, ती म्हणजे दुकानांची. तर खूप खूप गर्दी असते रथा दिवशी, तर अगदी मुंग्यांसारखी रेलचाल असते तिथे, म्हणजे समोरचा माणूस <laughs> ओळखूच येत नाही. आणि खरंच म्हणजे ना चुकाचुकी तर बऱ्याच होतात, म्हणजे चुकतातही बरेच जणं. पण तुम्हाला माहिती आहे का, एक दुःखद घटनासुद्धा घडली शर्यतीच्या दिवशी. एक मुलगा वारला. तर अशा प्रकारे खूप म्हणजे इथे गर्दी इतकी अफाट असते ना, असं निवांत झाल्यावर आरामात येऊन दर्शन वगैरे घेऊन मग आपण करू शकतो, कारण की मंदिरातला देव कुठेही जात नाही आहे की बरोबर. रथा दिवशी पण येणं खूप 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 गरजेचं असतं, दर्शन घेणं गरजेचं असतं. एकच दिवस असतो वर्षातून ज्यावेळी रथातून मिरवणूक, भव्य मिरवणूक निघालेली असते देवांची. तर आम्हाला येणं जमलं नव्हतं, माझे मिस्टर आले होते पण मला काही जमलं नव्हतं, तर म्हणून मी आता आले होते. तर खूप छान बघू शकता फराळाची गर्दी आहे, बरीच दुकाने आहेत, स्टॉल आहेत, अगदी भरपूर काय काय. तर आम्ही सुरुवातीला गेल्यावर कृषी प्रदर्शनसुद्धा बघितलं, जिथे पशु पक्षी त्याचबरोबर जे काही ट्रॅक्टर वगैरे जे काय असतं ना सामान, जे शेतकऱ्याच्या गरजेचं असतं, उपयुक्त असतं, त्याचबरोबर घरामध्ये सर्वजण यूज करतात अशा वस्तू, ह्यांचं प्रदर्शन होतं भव्य. तिथे आपण ख वस्तू खरेदीसुद्धा करू शकत असतो. तर आम्ही गेलो आधी ते कृषी प्रदर्शन बघण्यासाठी, त्याचबरोबर काय काय गोष्टी पण मी खरेदी केल्या. तर तिथे मला आवडलेलं ना सर्वप्रथम हे जे शेतकरी जीवन आहे, त्याचबरोबर कशी शेतीभाती केली जाते, त्याचबरोबर गावाकडच्या महिला कशा स्वयंपाक करतात, ते धान्य कोणत्या कोणत्या प्रकारचे असते, हे सर्व दाखवलेलं होतं. बघू शकता व्हिडिओमध्ये एक महिला सूप घेऊन धान्य पाखडत आहे, एक पीठ मळून स्वयंपाक करत आहे, परत ज्वारी, राळा, बाजरी, क वरी आणि नाचणी हे धान्य दाखवलेले आहेत. अशा प्रकारे पौष्टिक तृ तृणधान्यांचा जागर असं तिथे प्रदर्शन मांडलं होतं. खूप छान असं गौराया नटून थटून बसवलेल्या, अगदी हळदी कुंकवाचं सुद्धा दाखवलेलं आहे, बघू शकता. मला खूप खूप आवडलं होतं ते, म्हणून मी फक्त एवढ्याचाच व्हिडिओ <laughs> बनवला होता. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे सुरुवातीला गेल्या गेल्या ना आधी धाराचे जे मिल्किंग मशीन असतात ना त्या होत्या, जे आमच्याकडे पण आहे बकेट, ते सुद्धा होतं सुरुवातीला गेल्या गेल्या. त्यानंतर ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे नंतर मग अशा मोठे मोठे अवजारे वगैरे बरेच काय काय असतं, पण त्यापैकी तर तिथे आपण खरेदी पण करू शकतो आणि विक्रीही करू शकतात शेतकरी लोक. तर मस्त असं प्रदर्शन होतं. तर बघू शकता जे काय म्हणतात कांदा चाळ, परत ना बरेच आता नवीन प्रकारची शेती केली जाते ग्रीन नेटमध्ये किंवा व्हाईट नेटमध्ये, त्या प्रकारची सुद्धा शेती दाखवलेली आहे एक मिनी प्लॉटमध्ये करून. आणि बरेच काय काय गोष्टी होत्या, तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. असं भव्य असं दिव्य असं प्रदर्शन होतं. कोण कोण गेलं आहे पुसेगावच्या या जत्रेला आणि हे हे पाहिलं आहे तर प्लीज कॉमेंट करा, कॉमेंट बॉक्स खाली आहे, तर नक्कीच कॉमेंट करून सांगा कोण कोण आपल्या सातारा भागातील आपले व्हिडिओ पाहतं, त्यांनी पण कमेंट करा. तर अशा प्रकारे बेणं कसं करायचं आणि ते सात दिवसाचं बेणं ऊसाचं किंवा असं बरंच काय काय तिथे होतं. मी थोडं थोडं दाखवलेलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून.
तर अशा प्रकारे हे बघा बेड आहे उ लावलेला, ऊसाची लागण अशी करायची किंवा असं कट करायचं बेणं, त्यानंतर ऊसाचं रोप सात दिवसाचे, त्यानंतर ठिबक सिंचन कसं करायचं आणि बऱ्याच काय काय गोष्टी आहेत, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. त्यानंतर ना साठवणूक गृह आहे आणि खूप काही काही होतं, मी <laughs> बघितलं आहे पण तुम्हाला पण माहिती मिळावी म्हणून, बरं सगळ्यांना जायला जुळत नाही त्यासाठी थोडासा व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी बाकीच्या गोष्टी आधी अजिबात कॅप्चर केलेल्या नाहीत, फक्त हे महत्त्वाची गोष्ट वाटली मला त्यामुळे मी केलं आहे. तर त्यानंतर मग काय मेला आहे म्हणजे जत्रा आहे म्हणल्यावर खूप धमाल असते. तर आम्ही गेलो त्यावेळी थोडंसं बंद होतं, अजून एवढं चालू झालं नव्हतं. तर थोडा वेळ मग गेलो आम्ही बाहेर नाश्ता करण्यासाठी आणि पुन्हा आलो. तर पुन्हा आल्यानंतर मग चालू झालं की आम्ही ह्या मोठ्या आकाश पाळण्यामध्ये बसण्यासाठी नंबर लावलेला आहे. तर तुम्हाला सांगते इतकं जे छातीत धडधड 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 करत होतं वर बसल्यानंतर ना, आधी वर जाताना पाळणा काही वाटत नाही, पण खाली येताना असं वाटतंय आपल्याला कोणी तर उचलून फेकतंयच की काय, इतकी म्हणजे खूप खूप मजा आली होती आणि भीतीसुद्धा वाटली होती. मी तर स्वामी समर्थांचं नामस्मरणच केलं आणि माझ्या मिस्टरचं म्हणजे तू डोळे झाक म्हणजे भीती वाटणार नाही, डोळे झाक भीती वाटणार नाही. तर मग चाल माझा मुलगासुद्धा आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही तिघांनी खूप खूप एन्जॉय केलं. दोन तीन पाळण्यामध्ये आम्ही बसलो आकाश पाळण्यामध्ये. त्याचबरोबर मग मुलाला जम्पिंग झपाक पण मध्ये बसायला आवडतं म्हणून त्याला त्यातही बसवलं. तर अशा प्रकारे आम्ही एन्जॉय केला अगदी जत्रा पुसेगावची. तर हा पाळणा ना बसायचं आहे ना तर खूप रिस्क घेऊन बसायचं असतं आता. तर ह्याच्यामध्ये बघा माझा मुलगा असं टुनू टुनू उड्या मारतोय, त्याला खूप आवडतं जम्पिंग झपाकमध्ये. आमच्या गावात आल्यावर तर ना भरपूर वेळेस बसतो तो जम्पिंग झपाकमध्ये. <laughs> त्याला कधी एकदाच त्याच्यामध्ये उड्या मारायला असं झालं होतं, म्हणून त्याचा मग छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्यानंतर आमचं हे सगळं झाल्यानंतर आम्ही गेलो, नाश्तासुद्धा केला आम्ही इथे. तर आम्ही थालीपीठ खाल्लं, त्यानंतर ना थोडेसे आप्पे पण खाल्ले, त्याचा व्हिडिओ बनवू नाही शकली. पण मग नंतर ना बाहेर गेल्यानंतर आम्ही जेवण केलं. तर बा जेवण काय तर चिकन थाळी मागवली होती, पण खरं सांगू का ही चिकन थाळी जेवढी दिसते ना सुंदर, अजिबात चांगली नव्हती, एकदम बेचव. माझा तर मुलगा म्हणाला मम्मी तू ह्याच्यापेक्षा घरी भारी बनवते. मग काय खाल्लं मन मारून, मग कसं तरी एवढं पैसे द्यायचेत म्हणल्यावर. तर चिकन होतं, सुकं चिकन, पातळा रस्सा आणि आणि त्याचबरोबर फिश होती तळलेली, इतकी कडक तळली होती की ती खायलासुद्धा येत नव्हती नीट. त्यानंतर ना मग हे अळणी रस्सा आणि अंड्याचा <laughs> मसाला अंडा होता वाटीत. काय नाहीच, एक अजिबात धड लागलं नाही, आमचं पैसे पूर्ण पूर्ण फेल गेले ह्या सर्व गोष्टींमध्ये. त्यापेक्षा आम्ही आणखीन तिथेच नाश्ता केला असता तरी अंगी लागला असता. तर मला फक्त ह्या सगळ्यातला अळणी रस्सा जो आहे ना तोच फक्त आवडला, मी तोच पिली आणि बाकीचं पण खाल्लं की एवढं वेस्ट कशाला घालवायचं, फुकटचं हे <laughs> म्हणून खाऊन घेतलं. तर मस्त असं तर एवढा आमचा बेत जरा हुकला म्हणा, बाहेर आलो आणि पैसे वाया गेले म्हणताना. मग गेलो आम्ही आता खरेदी वगैरे बरीच मी केली होती, ती पण तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. तर बघू शकता मी काय काय खरेदी केली आहे. तर तिथे ना मकर संक्रांतीला वाण देण्यासाठी हे असे वीस रुपयाला प्लेटा होत्या, तर मी एकच घेतलेली आहे. त्याचबरोबर ही कढई तर वीस रुपयाला नाही बरं का, ही एकशे वीस रुपयाची आहे. म्हणजे मला म्हणले होते अडीचशे रुपयाला, पण मी एकशे वीस रुपयाला मागून घेतलेली आहे. त्याचबरोबर ही पण वीस रुपयाला ताटली आहे, जी आपण दुधावर वगैरे झाकू शकतो, पिझ्झा वगैरे करू शकतो त्याच्यामध्ये. त्याचबरोबर हे वीस रुपयाला उलातणं घेतलेलं आहे, खूप छान होतं हलकंसं. त्याचबरोबर हे पन्नास रुपयाचं लाटणं आहे. मी किमती पण सांगत आहे <laughs> सॉरी, अगदी कमी जास्त तुम्ही पण करू शकता, कमी जास्त होऊ शकतं. तिथे जत्रा आहे म्हणताना स्वस्त मिळतात प्रत्येक गोष्टी. चमचा पण वीस रुपयाला तीन घेतले आहेत मी. एक डझन घेऊन काय करायचं, मसाल्याच्या डब्यामध्ये दोन तीन बास होतात म्हणून तीनच घेतले मी वीस रुपयाचे. तर हा ग्लास पण वीस रुपयाचा आहे, छोटासा, मला आवडला म्हणून. माझ्या घरात ह्याच्यापेक्षा लहान आहेत, पण मला हा आवडला म्हणून घेतलेला आहे. त्याचबरोबर मग हे पावभाजीच्या प्लेटा आहेत, तर ह्या मी तीन घेतलेल्या आहेत. डीमार्टमध्ये ह्याची किंमत शंभर रुपयाला एक आहे, शंभर का एकशे दहाला अशी एक आहे, पण मला ह्या तीन एकशे ऐंशी रुपयाला मिळाल्या आहेत. छान आहे ना, मला तर खूप आवडल्या म्हणून मी घेतल्या आहेत. अडीचशे रुपये सांगितले होते, पण मी कमी केले आहे आणि एकशे ऐंशीला तीन घेतलेले आहेत. त्याचबरोबर थोडीफार खरेदी केलेली आहे. म्हणजे बाहेर गेले की प्रत्येक गृहिणीचं तसंच असतं, काहीतरी संसारोपयोगी वस्तू घेत असतात घरात आहे नाही म्हणून. त्यानंतर हे लोणचं पण घेतलेलं आहे, मिक्स लोणचं आहे. तर बहुतेक माझी खरेदी <laughs> संपूर्ण होत आलेली आहे. त्याचबरोबर मी हे चमचासुद्धा वीस रुपयालाच घेतलेला आहे, अगदी स्वस्त मिळाला, चाळीसला सांगितला, पण नंतर तो म्हणाला घ्या वीस रुपयाला म्हणून घेतला. आणि ही आहे ठुशी. तर मस्तच आता जास्त करून मोत्याचे दागिने घालतात, तर मी एक मोत्याचा नथ आकाराचा मंगळसूत्र पण घेतला आणि ही ठुशी पण घेतली. मला म्हणजे हे दोन्ही मॅचिंग होईल आपल्याला घालायला म्हणूनसाठी. तर हे असं मंगळसूत्र आहे, बघू शकता नथीच्या आकाराचं. मग हे दोन्ही मॅचिंग होईल, वर ती ठुशी खाली मंगळसूत्र. त्यानंतर ना हे बी घेतलेलं आहे, शेतकरी आहे ना मग घेणारच बी. <laughs> तर एक काकडीचं बीचं पॉकेट घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक सफेद कारली असतात ना पोपटी रंगाची, त्या कारलीचं पॉकेट घेतलेलं आहे. त्यानंतर ना एक शेवग्याच्या बियाचं पॉकेट घेतलेलं आहे. तर हे एक एक पॉकेट घेतलेलं आहे, ती पण वीस वीस रुपयाला. तरी ते आहो म्हणत होते की नको इथे जरा महाग असतं, महाग बी काय नसतं. <laughs> मी तर घेतलं, <laughs> मला हवं मी घेतलं. मग हे एक आणखीन मंगळसूत्र घेतलेलं, अवघं शंभर शंभर रुपयालाच मिळत होते. खूप छान, आमच्या गावात दीडशे रुपयाला दोनशे रुपयाला विकतात. मग मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचं होतं म्हणून मी घेतलेलं आहे शंभर शंभर रुपयाला दोन. तर ऑक्साईडमध्ये मला काही आवडत नाही, असं गोल्डनमध्ये आवडतं.
माझं ओरिजिनल आहे पण घाण ठेवलेलं आहे. मग हे असं बरं पडतं, ओरिजिनल घालायची अशी पण भीतीच आहे ना, म्हणून हे बरं पडतं. तर हा आहे खवा पेढा आणि पेढा, खवा आणि पेढा असं काहीतरी आहे. तर खूप छान लागतं, टेस्ट केल्यावर बघितलं होतं. तर अवघड एकशे वीस रुपयाला मिळालेलं. तर हे मी फ्रीजचं कवर घेतलेलं आहे, माझं मीशोवरून ऑर्डर केलेलं, तीन वर्ष वापरलं, नंतर खराब झालं, त्यामुळे हे आत्ता पण मी घेतलेलं आहे फ्रीजचं कवर. त्यानंतर हे फुलांचे मी जास्त घेत नाही, घेतलं नाही, हे आपलं गणपतीच्या वेळेस डेकोरेशनसाठी कामाला येईल म्हणून आपलं दोन घेतलेले आहेत हार, लांब सडक आहेत, बघू शकता अशा प्रकारे. तर हे पण मला एकशे वीस रुपयाला दोन असे म्हणले होते, पण मी शंभरला का ऐंशीला असं काहीतरी घेतलेलं आहे, परफेक्टली नाही आता लक्षात, पण घेतलेलं आहे. तर मला खूप आवडलं म्हणून, अगदी झेंडूची फुलं असल्यासारखं, ओरिजिनल फुलं असल्यासारखं वाटतात. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती घ्यायची, मग ती आज पूर्ण केली. हळूहळू अजून दोन आणणारच आहे मी काही दिवसांनी. तर त्यानंतर ना ह्यात जिलेबी आहे. आता बाहेर देवाला गेलो आहे म्हणताना तिथून प्रसाद तर आणायलाच लागतो. तर जत्रेतून हा असा प्रसाद आम्ही नेहमी आणतो आणि गावातली पण असली तरी पण असं आणतंच आणतो. तर मी ते मंगळसूत्र घालून दाखवलं होतं, हे मंगळसूत्र घालून दाखवलं नाही. तर हे बघा अशा प्रकारे एवढी साईज आहे, खूप सुंदर आहे, मला तर खूप खूप आवडलं. तर बघू शकता अशा प्रकारे त्याला मोती आहेत आणि खालीसुद्धा. तर चला तर मग आता आपण ह्या नवीन भांड्याचं स्टिकर कसं काढायचं ते पाहूया. तर हे स्टिकर जर आपण काढलं नाही तर मग ते चिकटून बसतं आणि मग कसं तरी ते खरबड खरबड होऊन जातं. मग शक्यतो ना आपण हे स्टिकर एकाच सेकंदात काढू शकतो. तर ते कसं, तर चला तर मग बघूया आपण ती ट्रिक. तर गॅस गॅसवर म्हणजे थोडंसं गरम करायचं ते भांडं. तर बघू शकता थोडंसं अगदी एका सेकंदात थोडंसं कोमट असं गरम झालं की ते स्टिकर आपल्या आपण निघायला लागतं. आता चाकूच्या सहाय्याने ते आपण टोकाने असं उचलून पाहायचं, तर बघू शकता अशा प्रकारे निघत आहे. त्यानंतर मग पूर्ण ढिल्लं करून दोन्ही साईडने मग उचलून काढायचं. तर खूप सोपी पद्धत आहे, अगदी मस्तपैकी. तर बघू शकता आपण होऊन निघायला लागतं की हे उचलून काढायचं झालं. तर अशा प्रकारे आपण भांड्याचे स्टिकर काढू शकता किंवा गरम इस्त्री त्या भांड्याला चिटकवली त्या जिथे स्टिकर आहे तिथे ते तसं बी केल्यावर निघतं, पण मी गॅसवरच करून दाखवत आहे. तर ही मी दुधासाठी चाळण घेतलेली आहे. दूध तापल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे साय भरपूर व्यवस्थित येते आणि गरम हवा पण वाफ पण निघून जाते. तर त्यासाठी घेतलेलं आहे. त्याचबरोबर पिझ्झा पण बेक करायला ही चाळण आपल्याला खूप खूप उपयोगी पडते. चाळण नाही, डिश आहे, सॉरी.
तर त्यानंतर आता एक पावभाजीची प्लेट, तर ती त्याच्यावरचं पण मी स्टिकर काढून दाखवते. तर तिथे ना बऱ्याच दहा रुपयाला, वीस रुपयाला ता उलातनं, डिशा, चमचा, ग्लास किंवा इतरही भरपूर भरपूर गोष्टी होत्या, जे मकर संक्रांतीला गिफ्ट भेट देण्यासाठी डबे होते मोठ्या मोठ्या साईजचे. तर मी काय घेतलं ना, आमच्या इथे वाण ते देत नाहीत, आमच्या इथे हळदी कुंकूच दिलं जातं, वाटलं जातं. तर मस्त असं मी एवढी खरेदी केलेली आहे मन भरून. <laughs> तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.